वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा काही नवीन संधी घेऊन येईल, परंतु त्याचबरोबर नवीन आव्हाने देखील निर्माण होणार आहेत. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र अनुकूल स्थितीत असल्याने कला, सौंदर्य आणि भौतिक सुखाकडे तुमचा ह्या आठवड्यात ओढा राहील. तुम्ही अधिक व्यावहारिक आणि संयमी असाल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल, पण त्यामध्ये काही अडथळे येण्याची शक्यता आहे. तेव्हा धीर धरा आणि कामावर संपूर्ण लक्ष केंद्रित करा. व्यवसायात नवीन ग्राहक मिळवण्यासाठी किंवा व्यवसाय विस्तारासाठी हा काळ अनुकूल आहे, परंतु कोणताही मोठा करार करण्यापूर्वी त्या कराराबाबत संपूर्ण माहिती घ्या, त्यातील जाणकारांचा योग्य तो सल्ला घ्या आणि मगच तो करार साईन करा. भागीदारीत काम करताना स्पष्टता ठेवा. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी अनावश्यक वाद टाळलेले बरे. काम प्रामाणिकपणे होण्याकरता हे आवश्यक आहे. वरिष्ठांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करा. आर्थिकदृष्ट्या वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा काळजीपूर्वक हँडल करणे गरजेचे आहे. खर्च वाढण्याची शक्यता असून विशेषतः घराशी संबंधित किंवा चैनीच्या वस्तूंवर ह्या आठवड्यात खर्च होऊ शकतो, तेव्हा अनावश्यक खरेदी टाळा. गुंतवणुकीसाठी हा काळ वृषभ राशीच्या जातकांना फारसा अनुकूल नाही, तेव्हा कुठल्याही प्रकारची नवीन गुंतवणूक ह्या आठवड्यात करू नका. जुनी गुंतवणूक कंटिन्यू ठेवा, परंतु नवीन कुठल्याही प्रकारची गुंतवणूक वृषभ राशीच्या जातकांनी या आठवड्यात न करणं सोयीस्कर आहे व फायद्याचे देखील आहे. जुने कर्ज किंवा जुनी देणी फेडण्यासाठी या आठवड्यात प्रयत्न करा. बचतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. अनपेक्षित खर्च टाळण्यासाठी आर्थिक नियोजन करा. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद आणि समाधान मिळणार असून कुटुंबासोबत वृषभ राशीचे जातक या आठवड्यात चांगला वेळ घालवू शकाल. नातेसंबंध मजबूत होतील. प्रेमसंबंधासाठी हा आठवडा चांगला असणार असून अविवाहित व्यक्तींना आपला योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. विवाहित जोडप्यांमध्ये समन्वय वाढणार असून जोडीदारासोबतच्या नात्यात गोडवा निर्माण होईल. घरामध्ये शांतता राखण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्याल. आरोग्यदृष्ट्या वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आपली खाण्यापिण्याची काळजी घेणं आवश्यक आहे. पचनासंदर्भात समस्या किंवा सांधेदुखीचा त्रास तुम्हाला या आठवड्यात होऊ शकतो. नियमित व्यायाम आणि योग्य आहार आवश्यक असून मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योगा करणे तुम्हाला फायदेकारक ठरेल. मात्र एकाच ठिकाणी जास्त वेळ बसणं या आठवड्यात टाळा. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सहा. शुभ रंग आहे पांढरा व हिरवा. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, देवी लक्ष्मीची पूजा करा आणि येत्या शुक्रवारी पांढऱ्या वस्तूंचे दान करा.